नमस्कार, S K nine Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. बोकटे-दुगालगाव येथील पाणी वापर संस्थांना मंजूर कोठा न मिळाल्यामुळं शेतकऱ्यांनी उपोषणाचा हत्यार के उपसला आहे. दिनांक एकोणतीस डिसेंबर रोजी मिळालेल्या माहितीनुसार माता जोगेश्वरी पाणी वापर संस्था दुगालगाव व बोकटे या संस्थेस मंजूर पाणी कोठा न मिळाल्यामुळं शेतकऱ्यांनी पालखे डावा कालवा विभाग येवला कार्यालयासमोर उपोषण सुरू केलं आहे. सदरची संस्था ही चारी क्रमांक पंचेचाळीस फोर एल येथे असून संस्थेचे तीनशे पन्नास सभासद आहेत. अकराशे हेक्टर क्षेत्र चारीच्या पाण्यावर अवलंबून असून पालखे डावा कालवा विभागाच्या चुकीच्या नियोजनामुळे सदरचे पाणी आम्हाला पूर्णतः मिळाले नाही. त्यामुळे पन्नास टक्के सभासद हे पाण्यापासून वंचित राहणार असून नियोजनानुसार आम्हाला पाणी मिळावे याकरता शेतकऱ्यांनी उपोषण सुरू केलं आहे. या प्रसंगी बोकटे व दुगालगाव येथील शेतकरी उपस्थित होते.
सकाळपासून आज सकाळपासून अ, इथं अ, उपोषण करत आहोत आणि आज हे सर्व शेतकरी आम्ही पाणी कमी मिळालं म्हणून आम्ही इथं अ, रात्री पण मुक्काम करणार आहोत आणि आम्हाला जोपर्यंत आमच्या हक्काचं पाणी मिळत नाही तोपर्यंत आम्ही हे उपोषण सोडणार नाही. आम्हाला आमचा जो कोटा होता त्या साहेबांचं म्हणणं आहे का त्या कोट्याच्या व्यतिरिक्त तुम्हाला पाणी दिलं, ते पाणी आम्हाला मिळालेलं नाही. जे पाणी आम्हाला दिलं होतं ते ते पाणी फक्त क खूप कमी गेजनी होतं आणि साहेबांनी फक्त दिवस सांगताय का तुम्हाला इतके दिवस दिले, अडीच दिवस दिले, तीन दिवस दिले, पण आम्हाला ते आमच्या गेज जेवढं गेज आवश्यक गेज आहे ते गेज आम्हाला मिळालेलं नाही आहे. आणि यांनी सांगितलं आम्हाला की चोवीस तारखेला तुम्हाला पाणी दिलं, चोवीस तारीख चोवीस बारा दोन हजार तेवीसला यांनी साडेबारा वाजता पाणी दिल्याचं यांच्याकडं नोंद आहे आणि त्या नोंदीवर ही ज्यावेळेस सही घेतली जाते ती सही यांनी डुप्लिकेट केलेली आहे, यांच्या माणसांनी डुप्लिकेट केलेली आहे, त्याचासुद्धा आम्ही निषेध करतो आणि या सर्वांचं आम्ही यांच्यावर गुन्हे दाखल करणार आहे. ॲक्च्युली आम्हाला पंधरा पंचवीस तारखेला पाणी मिळालेलं आहे आणि यांनी चोवीस तास अगोदर पाणी मिळालं, हे चोवीस तास पाणी आम्हाला अ, अगोदर दाखवलेलं आहे, ते पाणी आम्हाला मिळालेलं नाही, ते पाणी आमचं कुठं गेलं हा आमच्या यांच्यावर आरोप आहे आणि आम्ही त्याचा अ, त्या आरोपाचं खंडन करतो.
आमच्या फोर एल पाणी पाण्याकरताने उपोषणाला बसलेलो आहोत, तरी येथील कर्मचारी अंकुश उकिरडे या याच्या हातून आमचा गेज दाबल्या गेल्यामुळे आमचे एक चोवीस घंट्याचे पाणी साहेबां साहेब पाटील साहेब हे देत नाही आणि आमचे नुकसान झालेले आहे, तरी त्यांनी आमची उणीव भरून काढणे ही त्यांना विनंती आहे. आम्ही उपोषणाला बसलो आहोत.
चुकीच्या जीवनशैलीमुळे आपले वजन वाढले आहे का? बीपी, थायरॉइड, हृदयरोग, गुडघे दुखणे, अपचन अशा समस्यांनी आपण त्रस्त आहात का? यावर एकच उपाय, वेलनेस येवला क्लब घेऊन आले आहेत. वजन कमी करा अथवा वाढवा, प्री वर्कआउट, तेही संतुलित आहार व योग्य मार्गदर्शन सोबत. आजच प्रत्यक्ष भेट द्या अथवा स्क्रीनवरील नंबरवर संपर्क करा. येवला वेलनेस क्लब, ठिकाण उत्तमराव पाटील शिंदे प्लाझा, स्वामी समर्थ केंद्रासमोर, पारेगाव रोड, येवला.